बार बार दिन ये आए, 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 तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल. Happy birthday to you, happy birthday.
नमस्कार मित्रांनो, मी समीर नलावडे तुमचा सगळ्यांचा माझ्या युट्यूब चॅनल mr. समीर नलावडेवरती सहर्ष स्वागत करते. आणि आज असा माझ्यासाठी एक स्पेशल दिवस, म्हणजे आज माझा बर्थडे आहे. तर आजचं स्पेशल दिवस मी कशा प्रकारे काढतलंय त्याचं एक ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करतोय, पण बघूया, कारण एडिटिंगला ना खराच खूप टाइम लागता आणि माका तेवढं वेळ भेटत नाही. सध्या बरेच कार्यक्रम पडले आहेत आणि माका अजून बरेच जण सांगतात की आमचे व्हिडिओ कधी येतले, आमचे व्हिडिओ कधी येतले. सो टाइम नाही हा, कारण कार्यक्रम रेग्युलर चालू होत आणि कामं पण चालू होत, त्याच्यामुळे टाइम भेटत नाही. ए थांब ना, पार्टीक तुका नाही घालूचो, चल बाजू गो. तर केद्यान आराडता तो, कान असे ना तुमचे, आहो ते जवळ. ह्यो दुसरो बघा, ह्यो दुसरो, पहिलो आलो दाखवते तुमका कसला बघा. ए ए इकडे बघ, इकडे बघ, का आराडता केद्या? ह्यो बघा दुसरो इलो. तर दोनच, दोनातले एक बघूया संध्याकाळी. तर आता मी बघूया पुढचा शेड्यूल काय हा. बघत राहा व्हिडिओ, तुमका नक्की आवडतलो. आज काय काय करतंय, कसं कसं प्लॅन हा बर्थडेचो, कोण कोण येतले बघूया, सेलिब्रेशन कशा प्रकारे होतला, किती जण येतात त्याच्यावरतीच सगळं डिपेंड हा. संध्याकाळचो प्रोग्राम काय असतलो आणि आताचो. तर चला दाखवते तुमका व्हिडिओ. पहिल्यांदा तर इकडूनच सुरुवात करते मी. आधी पाया पडूया. आणि हे बघ, हे दाखव, आपला दिवसभर चालूच असतं आपलो कार्यक्रम. <laughs> तर दाखव इकडे. आता मी आधी पाया पडून घेते, मग बाकीचा. उपासना पण करूक वेळ नाही भेटणार. <laughs> सगळ्या एडिटिंग वगैरे सगळा पडलेला असतं, त्याच्यात वेळच भेटत नाही उपासना पण करूक.
श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. तर चला मित्रांनो, आता तयारी केलंय आणि बघा माझ्यासोबत युवराज आता आपलं आणि मी गाडीनंच जातले देवळात. जाऊया आता, चला पटकन पाया पडा घेऊया. तर चला मित्रांनो, आता निघाया इसवटी ब्राह्मणदेव मंदिर पहिला करूया आधी. हे आपल्या वाटेतच गावतं मंदिर, तुमका माहितीच हा. समोर दिसतं बघा. हे बघा, पहिल्यांदा मंदिरात जाऊया, पाया पडून येऊया. तर ह्यो रस्तो असा आपल्या ग्रामपंचायत कडून डायरेक्ट सरळ वरती येता बघा. आपल्या पडवेच्या ग्रामपंचायतीकडून सरळ वरती येता आणि त्या रोडला लागूनच आपला रवळनाथाचं मंदिर आहे. आता इथून पूर्व चढाव मंदिरापर्यंत. हो, नवीन गाडी घेतली. होय.
तर बघितलात, ह्या असा आपला रवळनाथाचा सुंदर असं मंदिर. तर फायनली गाईज, आपण पोचलो आपल्या रवळनाथ मंदिरात. आणि चला जाऊया आतमध्ये, दर्शन घेऊया आधी. खूप सुंदर वाटतं बघा मंदिरातील, हा कायम खूप सुंदरच वाटतं, मस्त एकदम मन कसा फ्रेश होता. वाव. सद्गुरू. जाते. त्याच्या आधी आणले, पॅन्ट खराब होती, नाही तर सगळेजण म्हणतील ह्या काय घालता नवीन. आज कोण दिसणार नाही मंदिरात, काय कारण नाही घालचो आता मला, पण आपला टायमिंग जास्त आलो, जेवचो टायमिंग हा सध्या, त्यामुळे सगळेजण जेवक गेले असतले. दिसतात. अरे. जत्रेत वगैरे तुम्ही मित्रांनो बघितलाच असताला हे मूर्ती, पण आज बघा, आज जरा तुमका वेगळे वाटतले. जे रेग्युलर येतात त्यांका काय नाही, पण हे मूर्ती कसे आहेत काय आहेत हे तुमका बघूक गावतले या व्हिडिओत. ते बघा, जत्रेत कसं असतं, हे सजवलेले असतात.
कपडे वगैरे आपले साडी वगैरे काय काय लावून मस्तपैकी सजवतात. त्याच्यामुळे जत्रेत कसा प्रॉपर दिसत नाही बघा मूर्ती, ती अशी बघू गावता. बघा. आणि आता वरती मंदिरात जात राहू नाही ना लिंगाच्या वगैरे, इथूनच खालूनच पाया पडतले. हे बघा साडी वगैरे काय नसतं, असे असतात खांब, ज्याका तरंग म्हणतात, तरंग काठी. तर चला जाऊया आता घरात, दर्शन घेऊन झाला, आता पुढे बघूया काय करूचं आता. चला आता घरात जाऊया आधी. तो चेहरा बघून घ्या जरा. हा एका ना ऐस कामाक लावले बऱ्यापैकी, कारण याचं बाहेर दुसराच काम चालू होता. त्याच्या फोनची कॉल हिस्ट्री बघू होई फक्त, मग समजत तुमका काय काम तर. सगळीकडे फिराक झाल्या माझ्या बरोबर येऊ गया आणि माका सांगता वाईट जरा कर, वाईट जरा कर म्हणता. हा उद्या चल म्हणता. हे बघा पल्लवी मॅडम आमचे आलेले आहेत. बघ बघ आता इकडे बघ, इतके नखरे नको, इकडे इकडे बघ, नखरे नाही करायच्या, इकडे बघ. आणि हे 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 ना तुम्हाला सांगतोय बघा, त्या मॅडमांनी ना आम्हाला गिफ्ट आणलंय. गिफ्ट काय गिफ्ट आणलं, काय गिफ्ट आणलं लवकर सांग, पटकन पटकन सांग. तर हे बघा हे शर्ट आणि ती पॅन्ट बघितलात ना मगाशी, ती मला गिफ्ट केली आहे. आणि आणि काहीतरी आहे वाटतं, बघूया आता. काय आणलं गो सांग ना, काहीतरी आणलं. चिकन रेडी होता, मॅरिनेशन करून ठेवतो ते बघा मस्त पैकी.
बॉयलर ना.
चलता का लावले ना आपल्या भाषेत.
आई बॉयलर ना.
नाही.
चलता आता लावलं होता.
हा?
जा पाठी ठेवतो तिकडे.
आई बॉयलर ना.
आई बॉयलर नाही रे, चिकन बॉयलर हा.
इकडे बघा.
आई बॉयलर हा काय विचारता.
ए, विचार.
या बघा बिचारा पाहुण्या कामाक लावलो आम्ही, इले इले
आई मटन बॉयलर ना.
पाहुण्या कामाक लावलो. हे बघा आई पाहुण्या कामाक लावलं,
पाहुणा नाही का?
सध्या पाहुणा आता. मित्रांनो आता सगळेजण तसे इलेलेच आहेत, अजून कोण एकाच दुसरं
आणि आम्ही एक पब्लिक.
एकाच दुसरं कोणतरी राहिलो हा. अरे हे बघा, हे बघा काय चालू हा.
चटपटीत, चमचमीत, चमचमीत अशा प्रकारे आपलं चिकन तयार होता.
आणि पहिल्यापासून दाखवायचं ना काय काय घातला, काय काय केला.
आपलं चिकन म्हणजे कोंबड्याचा चिकन तयार होता.
चिकनचा चिकन, बॉयलरचा चिकन.
आणि तुम्ही बघू शकता आपली जी का पद्धत हा ती सगळी जुन्या पद्धतीत, म्हणजे मस्त की बघा चुला, लाकडा, सगळा जुना ओल्ड फॅशनेबल. आपण जास्त याच्यात जायचा नाही, या भारी असतं, एका चव मस्त येता उलट चुलीवरच्या शेगडीपेक्षा, नाही गे?
हो.
हा बघा आईली साडी घालून, मागाशी काय मॅक्सीवर होती, मॅक्सीवर. माका सांगता व्हिडिओ करू नको, व्हिडिओ म्हणता मॅक्सीवर. कोण कोण बघता, कोण बघता व्हिडिओ? मॅक्सीवर फेमस होतात माहिती होत माणसा. उदाहरण सांगू, कोकणी बायल माणूस माहिता, मस्त व्हिडिओ बनवता पण ती एक नंबर. आणि आमचा चिकन मस्त की तयार होता. लवकर लवकर कर गे, भूक लागली बघून. हे बघा मित्रांनो, ह्यांका तुम्ही ओळखतास, कोण आहे सांगा? ह्यांका तुम्ही कोकणी भजन सितारे या चॅनल वरती बघितला असतालात. हे आमचे बुवा आनंद करावडे, नांदोसचे आमचे माझे मावशे. आणि यांच्यामुळेच, म्हणजे यांच्या सांगण्यावरूनच मी तो चॅनल खोललो होतोय, कोकणी भजन सितारे. आणि पहिली भजना पण त्यांचीच होती. हे बघा याचा काय चालला आता, बघा, पळालो. कसा वाटला येऊन, कसा वाटला बर्थडे घेऊन?
एक नंबर.
एक नंबर. हे बघा हे आहेत माया सेठ <laughs> आणि यांच्यासोबत आली आहे ही बघा पल्लू, पल्लू घेऊन इला. हे बघा दुसरी वहिनी,
पुरे.
ही लहान वहिनी आणि ही मोठी वहिनी.
चिकन रांधता.
हा सकाळी होते 10च्या आसपास काहीतरी मी बघितलंय.
7:30.
ही ना 7:30 तू होय ना,
मी उठले तेव्हा.
त्याआधी भरपूर इल्ले माका. तर चला इकडे तयारी चालू झालेली आहे. यश बघूया यात ते म्हणता तो.
मग ते काढू केक.
हे बघा तळी वगैरे तयार करता.
केक काढू काय काय?
नको एवढ्यात नको थांब. माका व्हिडिओ घ्यायचा नाही, माका व्हिडिओ घ्यायचा नाही असं 10 वेळा सांगितलं त्याला माका, तरी पण मी त्याका 10 वेळा घेतलंय. <laughs> खंय गेला, गायबच होता. ए लागेल लागेल, बॉटल लागणार हा ती.
हे बघ, हे बघ, हे बघ, याचं काय चाललं. अरे खाली जाऊन बस त्याच्या, हा. खाली जाऊन बस. ह्यो ह्यो माझो छोटो पुतणो आणि ह्यो जरा मोठो आणि ह्याच्यापेक्षा मोठो बिचारो आमचो तिकडे चिपळू नाका. हे बघा, हे बघा, मुंगूस गेला आमचा खाली. या मुंगूस गेला आमचा खाली. ती तळी उचलून तिकडे ठेव थोडा वेळ. ए ए ओढू नको कसो. हे बघा काय चाललं यांचा. हे बघा, हे असे पराक्रम करत असतात एक एक.
ए, ह्या असं काय झालं?
बघा सगळेजण जमल्यात आणि आता आपण केक कटिंग करूया. चला हे बघा. आणि कोण रावला बाहेर? कोणतरी रावला. इतू गया.
काय नाही.
व्हिडिओ कॉल करू.
ह्याच्यात लक्ष दे.
व्हिडिओ नाही.
त्याका आधी लावून दे. मी लावतोय. आई मग काय एक फडको ठेवतो.
सोनू सोनू थांब ना जरा.
याची ती धावपळ घे मध्ये लावच्यासाठी.
कोणाची?
हा बाहेर धावपळ चालू आहे म्हणतोय लावच्यासाठी. सुरी दाखवता हो कशी.
त्याच्या बर्थडे दिवशी काय सांगितलं माहिती आहे ना?
शूटिंग चालू हो आता.
सुरी घेऊन वाट बघता.
नाही दीक्षित.
ते मला सुरी वापरते. केक कापतोय मी वाट बघता.
सुरी घेऊन वाट बघता.
परत जाऊचा.
कधी एकदा कापतो आणि कधी एकदा तो रगडतोय केक.
युवराज पप्पा ये. युवराज.
त्यांची वगैरे.
घट्ट धर, घट्ट धर.
तरी धर.
हातात घट्ट धर.
कपाळात जाऊ
बाबा व्हिडिओग्राफर व्हिडिओ नीट काढा आमचा. हो
झालं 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 झालं.
चला.
अजून एक बाहेर आला.
झालं.
बाबू येईल.
ह्या हाताने लावायचं, ह्या हाताने लाव. हळद नाही आधी, ही पिंजरच लाव फक्त.
बघ लावले.
बस बस उठ बाहेर हो, बस.
रावला बरोबर सगळे प्रोसेस करूच आहेत सगळे.
<laughs>
चला.
घालतो तो.
बरोबर आहे. ते खाल्लास तरी काय हरकत नाही.
स्वतः डावक्या चालून कर.
बस चल ये.
जा.
जास्त साखर भरू नका.
लय गोड गोड बरं.
तो भारी आहे तो.
आता बाई
अहो, थांब.
ए, तू गप रह, मी सगळा उडवून देतो.
त्याका बरोबर कापतो.
तू आता कापून तयारी था सुरी तुका देणार.
अरे पप्पा जाकेट
ए पाया पडलं. गप राहतं, थंडी आहे एक तर सांग मरे थंडी आहे पप्पांका थंडी लागता माणसं.
मालवणचं दिले ते थंडी लागते.
हा. म्हणून जाकेट.
बारा बारा हो म्हणाक लागा तुम्ही तुमका पाठ आहे, माका पाठ नाही. मी आपलं साथ देईन तुमका डबल्याची साथ देतात तशी.
थंडीचा.
त्याच्यावर हो त्यांका ताच सांगते मी बारा बारा म्हणा.
ते म्हणतले ते बुवा ते.
बारा बारा व्हिडिओ पण ठेवलेली इथे काय बुवान म्हटलेला.
ए सगळीच घातली खाऊ.
जा
होय, ना बाजूक बस ना.
बाजूक नंतर.
हळू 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 लांब जायचं कोणाला नको.
हळू
होय?
मान तकली करू नको, सरळ कर.
गोड बरं.
काहीतरी आणता थांब थांब.
काय ते हलता.
नाही,
काय ते हलता.
तोपर्यंत वाळून घे.
हे असंच आहे.
बरोबर आहे तसं बसा वया तसं.
अरे बाप.
हळू.
काय आणलं हो?
खाऊ का आणलं?
आणलं ना.
काय हल्लं का?
लगेच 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 उघडायचं.
काय आणलेलं आहे ते सांगायचं नसता काय.
दाखव तरी.
विचारायचं नसता.
ए बाबा, एक त्याच्यात फोटो मार बघूया खाली असं ऑप्शन आहे बघ.
हा ऑप्शनच फोटो मारले.
मारला.
तुम्हाला
तो बाहेर काढा ना ते.
हे बघ, बघ.
आता नाही फोटो ह्या करतला.
काय दिलंय
पॅकिंग आहे.
भारीतला बघूया नंतर बघूया चला अनबॉक्सिंग नंतर करूया धर.
अरे असं नाही. नंतर सगळ्यांची पुढे खोल.
हे काय टी शर्ट आणि हे काय
तात तात मी ना तात कोण.
अरे असं नाही.
कोणी कोणी हल्ला का?
आणला नाही. अरे ताण गायब झाला आणला.
कोणी फोटो आणला? फोटो तू आणला?
वाव.
पुढे पुढे जा.
आई शपथ.
काय आमचं
मस्त.
असं फोटो काढ. थांबा.
कडक. हे बघ फोटो मार बाबा बंद कर व्हिडिओ बंद कर फोटो मार.
आणि व्हिडिओ चालू असताना फोटो
व्हिडिओ बंद कर फोटो मार.
काय नाही कपाटाने घेतलं झाडे.
तिच्याकडे सोडलं, तिका सोडले.
हे भाई रवलो अजून.
विशेष.
भाई रवला. इथं रवला.
गावा ओवळून टाका.
ये लवकर.
ओवळून टाका म्हणतो.
ए.
ओवाळणार आम्ही.
हा, चल.
लास्ट नंबर आमचो.
भाई भाई.
बरोबर दिसावा. जेवणावरती आता ह्या झालेली मॅच झालेली आहे.
माझा मोठा. यश माझा मोठा.
नाही हा. बरोबर एवढेच असेल.
इकडे हो, इकडे.
सेम आहे.
कधी एकदा केक कापतोय असं झाला.
हा कसा आता हैसर आता.
हे कोण? अरे हे कोण?
आताच कशा थंडी लागतो.
नाही, काढणार नाही. ओळखत नाही.
आमका बोल.
ओळखत नाही म्हणून सांगतो.
आता केक कापूचा, बाकीचं मगे बघूया काय तर.
असं काय
ओळखत नाही म्हणून सांगतो का?
लाव द्या का लाव.
आला.
मग एक जोक मग
आणि ह्या टाका. तांदूळ लावा.
एक जोक झाला.
तो बारको.
त्याका केक कापूची हौस आहे.
गप बसलो. कधी एकदा कापतोय असं झाला आता.
हे काप तू तोपर्यंत त्यांचा काय चला दे. तू काप. चाकू गेली काप.
झाला हो.
यश ये.
यश बाबू तुझ्यासाठी, अरे तुझ्यासाठी बाबा किती वेळ थांबलं माहिती आहे बघ. किती वेळ थांबवलं त्यांका.
खूप लवकर येलो कसं.
खूप लवकर.
इकडून येणे एवढा ठीक आहे.
15 मिनिटात म्हणजे 15
रोड पण बरोबर नाही.
बरोबर हा काय सांग.
हो, गाडीची काय म्हणत असतील माका पाहिलं.
गाडी मेली. 107 लावले.
हो, झाला.
हे बघा.
अरे बघ, माझ्यासाठी काय आणलं? ए, ए, इकडे फोटो मारे, फोटो मारे. फोटो मारे, ये.
काय ते, चल.
ह्या काय खातलो तू? बबलानच खातो.
हे यांच्या नावाचा.
हो, दोघांच्या नावावर.
चला चालू करूया.
चला.
रेडी? आपल्या काय खाऊया आपण दोघांनी.
आपण ते
आमच्या घरात जाऊ.
जेवण झालं.
आपण जाऊ.
बार बार दिन एक आए, बार बार दिन एक आए, तुम हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Sameer, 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 happy birthday to you.
Sameer दादा.
Happy birthday to you.
तुम्ही त्याला सांगितलं डाव्या हाताने भरू नको आणि आता आपण डाव्या हाताने भरू.
व्हिडिओ बस झाला, सगळा बस झाला आता.
काढून
झाकून तो
मोठं युट्यूबर हा.
समोर नाही ना.
सांगतो.
असं समोर नाही.
तोच रंगव. असिस्टंट लागतो त्याच्यावर.
खास माणूस आहे.
ए, जा रे तू.
बारीक होता.
ए, तोंडा बिंडाक लावचो बाकी.
तो आम्ही लावतलो.
बाबा, हेका आधी वळवा.
रंगावून केक लावू होता का मध्ये?
आता माझं
अरे बघा ओ अरे.
सगळं खा, सगळं खा, सगळं खा, सगळं खा, थांब. ठेवू नको रे. ते खाल्लं म्हणजे काय ती?
ए, ह्याका कोण भरवतो?
केक घेऊन जाता.
हे आता बरोबर, तुझा बरोबर.
हा जा. ए, केक उचलता, केक उचलता.
पहिला भरव. बघूया. भरव बघूया.
थांब.
थांब रे, पाठी.
फोटो मारा आधी फोटो.
थांब थांब थांब, एक मिनिट.
त्याका भरव.
अरे बघा.
अरे भाऊ.
अरे असं आहे काय राहून ना.
तर चला, लांब जाणारे आहेत आमचे माणूस सगळे. चौक वाढून काढला त्यांका.
काय तो कुठं काय आम्ही जेवतो.
कसा आला? हा.
First class.
ह्याका विचारू काय, ह्यो मेन काय मानकरी हा. सगळ्यात म्हणजे उशिरा येऊन त्याका जास्त मोठं मान दिलेलो आम्ही.
तू काय गेलो?
पल्लवी.
जेवण खाते
हे खाते हैं कांदा होता है वांदा.
चला, मेकअप चेंज. चला, आपण पण जेवूक घेऊया आता. <laughs> मेकअप चेंज करून झालो हा. खरी कामगिरी ना हे बघा यांची हा. मी फुकटचो आहे, मी फुकटचो माणूस आहे असो. <laughs> खरी कामगिरी हे बघा यांची हा, यांची ती बघा एक तिकडे, नाही तर ती मनात माका दाखवलं असणार परत.
काय नाही.
हो, बारीक जायत ता अजून एवढं भात खाल्यान तो. होय ना? होय, हो बघ कांदो कापणार हा बाबा, हे बघा हा. चला तर मित्रांनो, आता ह्यो व्हिडिओ हेच थांबवतोय. जर व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, कमेंट करा कसं वाटलं व्हिडिओ, आणि शेअर करत विसरा नको. आणि बघा कशी बघता ते इकडे बघ, व्हिडिओसाठी काय पण. खरंच व्हिडिओ जर आवडलो असेल तुमका तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरा नको आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत येत राहतील. तर चला, आता जेवूक बसलं सगळेजण, जेवून घेतो. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत take care and bye bye.